चांगले संस्कार. एकसारखे दोनपेक्षा जास्त कॉल कुणालाच करू नका. जर ते तुमचे कॉल उचलत नसतील तर हे समजून जा की त्यावेळेस ते काहीतरी महत्त्वाचं काम करत असणार. तुम्ही कुणाकडून घेतलेले ते पैसे लवकर देऊन टाका, जे दुसऱ्या व्यक्तीला आठवण्यापूर्वी किंवा त्याने मागण्याच्या आधीच. हे तुमचा प्रामाणिकपणा आणि व्यक्तिमत्व दाखवून देतं. जर कुणी तुम्हाला लंच किंवा डिनर ऑफर करत असेल तर तुम्ही मेन्यूवर महाग जेवणाची ऑर्डर करू नका. जर शक्य असेल तर त्यांनाच त्यांच्या आवडीचं जेवण तुमच्यासाठी ऑर्डर करायला सांगा. अरे तुम्ही अजून लग्न नाही केलं किंवा अरे तुम्हाला अजून मुलं नाही, असे प्रश्न कुणालाही विचारू नका. तुम्ही स्वतःचं घर का नाही घेतलं किंवा तुम्ही फोर व्हीलर का नाही घेत हा तुमचा प्रॉब्लेम नाही आहे. तुमच्या मागे येणाऱ्या व्यक्तीसाठी कायमच दरवाजे उघडे ठेवा. याच्याने काही फरक पडत नाही की तो तुमचा मुलगा आहे की मुलगी, सिनियर आहे की ज्युनियर. तुम्ही नॉर्मली कुणाही सोबत चांगलाच व्यवहार करा. जर तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत कॅब शेअर करत असाल आणि जर ते आत्ता पैसे देत असतील तर नेक्स्ट टाईम तुम्ही पैसे देण्याचा प्रयत्न करा. वेगवेगळ्या प्रकारच्या विचारांचा नेहमी आदर करा. लक्षात ठेवा की तुम्हाला जो 6 दिसतोय ना तो समोरून येणाऱ्या व्यक्तीसाठी 9 दिसतो. लोकांशी बोलत असताना मध्येच त्यांना टोकू नका. त्यांना त्यांचं बोलणं पूर्ण करण्याची संधी द्या. जर तुम्ही एखाद्याला चिडवता आणि ती व्यक्ती त्याचा आनंद नाही घेत तर ती गोष्ट लगेचच थांबवा आणि परत कधी तसं करू नका. कुणाच्याही वजनावरून, रंगावरून, दिसण्यावरून समोरच्याला काहीही बोलू नका. जेव्हा कुणी तुम्हाला त्यांच्या मोबाईलवर एखादा फोटो दाखवत असेल तर स्वतः त्यांच्या मोबाईलवर उजवीकडे किंवा डावीकडे स्वाईप करू नका, कारण आपल्याला माहिती नसतं की यापुढे त्यांचे काही पर्सनल फोटो असू शकतात. जर तुमचा कलिग तुम्हाला सांगतोय की मला डॉक्टरला भेटायचंय आणि तुम्ही त्याच्या फारसे क्लोज नाही आहात तर त्याला हे विचारू नका की कशासाठी. फक्त एवढंच बोला की I hope तुम्ही ठीक आहात. स्वतःच्या पर्सनल आजाराबद्दल सांगण्यासाठी त्याला असहज परिस्थितीमध्ये टाकू नका. जर तुम्ही तुमच्यापेक्षा खालच्या लोकांसोबत आदराने वागत असाल तर लोक तुम्हाला नोटीस करतील, लक्षात ठेवा. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला पहिल्यांदाच भेटत असाल तर जोपर्यंत ती व्यक्ती त्या गोष्टीबद्दल बोलत नाही तोपर्यंत त्यांना त्यांचं वय किंवा त्यांचा पगार विचारू नका. स्वतःच्या कामाशी काम ठेवा. तुमचे सनग्लासेस तेव्हा काढून टाका ज्यावेळी तुम्ही कुणाशी तरी रस्त्यावर बोलत असाल. ही एक सन्मानाची गोष्ट आहे. आय कॉन्टॅक्ट करणं. तुमच्या बोलण्यामध्ये आय कॉन्टॅक्ट खूप जास्त महत्त्वपूर्ण असतो. गरिबांमध्ये आपल्या संपत्तीबद्दल, आपल्या पैशांबद्दल कधीच उल्लेख करू नका. कुणासमोरही स्वतःची बढाई करू नका.